आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दौऱ्यासंदर्भात बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आज दोन दिवस नाशिक दौरा असणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज कुंभमेळा नियोजन बैठक सुद्धा होणार आहे. तेरा आखाड्यांचे प्रमुख साधू महंत उपस्थित राहणार आहेत. कुंभमेळ्यातील शाही स्नानाच्या तारखा आज जाहीर होणार असल्याची माहिती मिळतेय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज दोन दिवस नाशिक दौऱ्यावर ते आहेत. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज कुंभमेळा नियोजन बैठक सुद्धा असणार आहे. तेरा आखाड्यांचे प्रमुख साधू महंत यावेळी उपस्थित राहतील. त्याचबरोबर प्रमुख साधू महंतांसाठी खास मेजवानीचा सुद्धा बेत करण्यात आलेला आहे. कुंभमेळ्यातील शाही स्नानाच्या तारखा जाहीर होणार असल्याची माहिती मिळतेय. दरम्यान आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याची जय्यत तयारी सध्या नाशकात सुरू झालेली आहे. त्याचबरोबर बैठकांवर बैठका घेतल्या जात आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis सुद्धा दोन दिवस नाशिक दौऱ्यावर असणार आहेत आणि या संदर्भातला अधिकचा तपशील देतात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण
प्रज्ञा, खरं तर पहिल्यांदाच मुख्यमंत्री आज कुंभमेळा नियोजन संदर्भात जे तेरा आखाडे असतात त्या आखाड्यांच्या प्रमुखांशी बैठक घेणार आहेत. साधू महंत देशातून वेगवेगळ्या भागातून कालच नाशिकमध्ये दाखल झालेले आहेत. काही महत्त्वाच्या घोषणा आज मुख्यमंत्री करण्याची शक्यता आहे, कारण आगामी कुंभमेळा आहे, अनेक विकास कामं असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे जे नियोजन आहे ते नाशिकमध्ये होत आहे आणि त्याच सगळ्या अनुषंगाने मुख्यमंत्री आज बैठक घेणार आहेत. आणि याच बैठकीमध्ये विशेष म्हणजे मुख्यमंत्री जे कुंभमेळ्यामध्ये शाही स्नान पार पडतात त्या शाही स्नानांच्या तारखा सुद्धा आज मुख्यमंत्री हे घोषणा करणार आहेत. अशा पद्धतीचं हे संपूर्ण नियोजन आहे. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ही बैठक पार पडणार आहे.
जी जी
मोठ्या प्रमाणात बंदोबस्त असणार आहे, कारण साधू महंत सुद्धा या बैठकीला असणार आहेत. त्यामुळे या बैठकीमध्ये काय काय निर्णय होतात हे बघणं महत्त्वाचं असेल.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी किरण.